Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हा दिवस आपल्या गुरूंना समर्पित असतो. जिथे गुरूंची भक्ती, सेवा व सन्मान केला जातो तिथे देवता सहकार्यासाठी सदैव तत्पर असतात. म्हणूनच असं म्हटलं जातं की जर देव कोपला तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपला तर देवही रक्षण करत नाही. माझे, तुमचे, आपणा सर्वांचे गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरु महाराज. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग हा गुरुप्रणीत मार्ग आहे. मानवाला 5 गुरु असतात. माता, पिता, शिक्षक, उदरनिर्वाहाचे शिक्षण देणारा व्यवसाय शिक्षक व मनशांती देणारे आध्यात्मिक गुरु असतात. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव हा संदेश देऊन भारतीय संस्कृतीने गुरूंची थोरवी सांगितलेली आहे. भगवान दत्तात्रेय हे कलियुगाचे चालक, मालक व पालक आहेत. त्यांना गुरूंचे गुरु असं म्हटलं जातं. आपल्यावर जर एखादा कठीण प्रसंग आला असेल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला मार्ग सुचवला तर त्या व्यक्तीला देखील गुरुस्थानीच मानावं. आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात जे बरे वाईट किंवा जे वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात ते देखील आपल्याला बरंच काही शिकून जातात. या अनुभवांमुळे आपण शहाणे बनतो, पुढचं पाऊल टाकताना विचार करतो. आपल्याला भेटलेला गुरु हा प्रत्येक वेळी आपल्यापेक्षा वयाने मोठा असेलच असे नाही, ते वयाने आपल्यापेक्षा लहानही असू शकतात. अशा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. यंदा 21 जुलै 2024 रोजी रविवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय पवित्र असून या दिवशी आपण गुरूंची सेवा करण्याबरोबरच काही उपाययोजना, काही पूजाविधी केले तर आपल्या जीवनात पुढील मार्गक्रमणासाठी आणि आपल्या जीवनात उन्नती होण्यासाठी ते उपयोगी ठरू शकतात. गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरु आणि शिष्य यांच्या नात्याचा महत्त्वाचा दिवस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करावी. आपली जन्मदात्री माता ही आपल्याला जीवनदान तर करतेच, शिवाय ज्ञान व संस्कार देण्याचं कार्यही करते. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्वात पहिले गुरु म्हणून आपल्या माता पित्याचं पूजन करावं. विवाहित स्त्रियांनी आपल्या माता पित्याबरोबरच आपल्या सासू सासऱ्यांचंही पूजन करावं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे, कारण पिवळा रंग हा गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत.
ज्या ईश्वररूपी गुरूंना तुम्ही मानता त्यांची पूजा करताना त्यांना पिवळी फुलं अर्पण करा. नैवेद्यामध्ये पिवळी फळे, पिवळी मिठाई अर्पण करा. गाईच्या तुपाचा दिवा लावा. गाईच्या तुपाव्यतिरिक्त इतर तेल, तूप अर्पण करणार असाल तर त्यात थोडी हळद मिक्स करा, ज्यामुळे त्या तेला आणि तुपाला पिवळा रंग येईल. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. हळदीने स्वस्तिक काढा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान करताना पिवळ्या वस्तूंचं दान करा. म्हणजेच पिवळ्या रंगाची केळी देखील तुम्ही दान करू शकता. यामुळे तुमचा गुरुग्रह बलवान होतो. आपल्या कुंडलीतील गुरु आणि शुक्र हे ग्रह जर कमजोर असतील तर आपल्या आयुष्यात अनेक समस्या उद्भवतात आणि त्यासाठी आपल्याला उपाय करावे लागतात. असाच एक उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये काही वृक्षांना देवता समान मानलं जातं. यामध्ये वड, पिंपळ, शमीचं झाड, केळीचं झाड, बेलाचा वृक्ष याबरोबरच औदुंबर या वृक्षाचा समावेश होतो. औदुंबर या वृक्षाचा थेट संबंध शुक्र या ग्रहाशी येतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा केल्यानंतर जर आपण औदुंबराच्या झाडाची पूजा केली तर गुरुग्रहासोबतच आपला शुक्रग्रह देखील बलवान होतो. हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजायच्या आत करायचा आहे. या उपायासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं. या पाण्यामध्ये थोडी साखर आणि थोडं कच्चं दूध मिक्स करायचं. एक तुपाचा दिवा घ्यायचा. थोडेसे अखंड तांदूळ घेऊन त्याला हळद लावून ते पिवळे करून घ्यायचे. थोडं हळद कुंकू, थोडी फुलं आणि नैवेद्यासाठी खडीसाखर घ्यायची. हे सर्व साहित्य घेऊन औदुंबर वृक्षाकडे जायचं. तिथे गेल्यानंतर झाडाखाली सर्वप्रथम तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. आपण जे कलश भरून पाणी नेलेलं आहे ते पाणी उंबराच्या झाडाला अर्पण करायचं. हळद कुंकू फुलं अर्पण करायची. पिवळ्या अक्षता अर्पण करायच्या. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर उंबराच्या झाडाखाली बसून शक्य झाल्यास आपल्या गुरूंच्या सेवा करायच्या. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. उंबराच्या झाडाची पूजा केल्याने आपला शुक्रग्रह बलवान होतो. शुक्रग्रह हा धन, ऐश्वर्य, संपत्ती आणि प्रेमाशी संबंधित आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान असेल तर आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. लक्ष्मी आपल्याकडे टिकून राहते. यामुळे आपल्या संपत्तीत वाढ होते. तसेच पती पत्नीमधील प्रेम, एकोपा, सामंजस्य वाढीला लागते. यानंतर जो उपाय करायचा आहे यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाचं एक पान लागणार आहे आणि एक काडी लागणार आहे. उंबराच्या झाडाचं पान तोडण्यापूर्वी झाडाला नमस्कार करायचा आणि तुम्हाला त्याचं एक पान हवं असल्याचं सांगायचं आणि त्यानंतरच झाडाचं पान तोडायचं. उंबराच्या झाडाची एक काडी आणि एक पान घेऊन घरी यायचं. घरी आल्यानंतर हे पान स्वच्छ धुवायचं. देवघरासमोर बसायचं. बसायला आसन घ्यायचं.
तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची. स्वच्छ केलेला पानाचा देठ देवाकडे होईल अशा रीतीने ते पान ताम्हणामध्ये ठेवायचं. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घेऊन त्यात कच्चं दूध घालून पेस्ट बनवायची आणि उंबराची काडी घेऊन पेस्टमध्ये बुडवून उंबराच्या पानावर तुमची इच्छा लिहायची. तुमची जी कोणतीही इच्छा असेल ती इच्छा एका शब्दातच त्या पानावर लिहायची. म्हणजे जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर संतान प्राप्ती असं त्या पानावर लिहायचं. कर्ज फिटण्यासाठी जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर कर्जमुक्ती असं लिहायचं. नोकरीसाठी नोकरी प्राप्ती, घरात पैसा येण्यासाठी लक्ष्मी प्राप्ती, अशा प्रकारे तुमची इच्छा एका शब्दातच त्या पानावर लिहायची आहे. यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करावा. दत्तगुरूंच्या मंत्राचा एक माळ जप करावा. तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचाही एक माळ जप करू शकता. जर तुम्ही इतर कोणत्याही देवतांना गुरु मानलेलं असेल तर त्या देवतांच्या मंत्राचा एक माळ जप तुम्ही करू शकता. त्यानंतर एक लाल रंगाचं कापड घेऊन त्यावर हे पान देठ देवाकडे होईल अशा रीतीने ठेवायचं. हात जोडून प्रार्थना करायची, आपली इच्छा सांगायची आणि माझी इच्छा पूर्ण करा अशी प्रार्थना करायची. पानाला धूपदीपाने ओवाळायचं. थोड्या वेळानंतर ते पान कापडामध्ये गुंडाळायचं आणि जिथून हे पान आणलं होतं पुन्हा त्याच झाडाकडे जायचं. त्या झाडाच्या मुळाशी छोटासा खड्डा करून त्यात ते पान गाडायचं. झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालताना आपल्या गुरूंचा मंत्र म्हणायचा. झाडाला नमस्कार करायचा आणि जी इच्छा पानावर लिहिलेली होती तीच इच्छा पुन्हा बोलून दाखवायची आणि माझी इच्छा पूर्ण करा अशी दत्तगुरूंना विनंती करायची, प्रार्थना करायची. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे दत्तगुरूंची आपल्यावर कृपा होते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ.